हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर गुड आफ्टरनून सगळ्यांना. दुपारची वेळ आहे, तर दुपारचे आत्ता वाजलेले आहेत बारा. आणि बघा, सकाळचं जे काही माझं रुटीन असतं बघा, स्वच्छतेचं, क्लिनिंगचं जे काम असतं ना, ते सगळं आटोपलेलं आहे. संपूर्ण घर स्वच्छ केलेलं आहे, अंगण स्वच्छ केलेलं आहे, नेहमीप्रमाणे देवपूजा झालेली आहे. आणि आता बाराचं टायमिंग झालेलं आहे. तर रविवार म्हटलं ना की थोडं उशीर होतो उठायला, तर पटापट सगळी सकाळची जी कामं होती ना ती आवरून घेतली. आणि तुळशीला ना खत घालायचं होतं, तर आज घालू उद्या घालू म्हणता म्हणता ना विचार केला की आज ना तुळशीला खत घालूच या. तर मग माझ्या नंतर लक्षात आलं की रविवारचं तुळशीला ना पाणी घालायचं नसतं, तुळशीचं निर्जला व्रत असतं आणि तुळशीला म्हणजे ना काहीच म्हणजे हलवायचीच नसते तुळस रविवारची. माझ्या नंतर लक्षात आलं. तर ना सकाळी सकाळी मग काय केलं मी, खत घातलेलं आहे. सकाळ पण नाही, बाराचं टायमिंग होतं, तर खत घातलं. आता खत घातल्यानंतर ना आपल्याला काय करावं लागतं, थोडंसं पाणी घालावंच लागतं झाडांना. जर खत घातल्यानंतर आपण पाणी नाही ना घातलं तर मग त्या खताचा काहीच उपयोग नाही आहे. त्यामुळं थोडंसं जर खत घातलं कुठल्याही झाडांना तर पाणी घालावंच लागतं. तर बघा अशा पद्धतीनं ना थोडंसं खत मी निंबोळी खत तुळशीला घातलेलं आहे, मातीची भर घातलेली आहे. आणि जी काही दाबून कुंडीमध्ये माती बसली होती ना ती मोकळी केली, मस्तपैकी तुळस अशी हलवली, म्हणजे जी काही पानांमध्ये जीव नव्हता ती सगळी पानं गळून पडली आणि आता छान अशी नवीन पालवी फुटणार आहे. मंजिरी ना तुळशीच्या ने वरच्या वर मी खुडतच असते. तर मस्त अशी माझी तुळस हिरवीगार झालेली आहे, बहरलेली आहे. अजून थोडी काळजी घेतली ना की अजून छान हिरवीगार दिसेल. तर आता आलेली आहे मी किचनमध्ये. किचन कट्टा मी क्लीन केलेला असतोच, पण एक ना कापड मारून घेतलेलं आहे किचन कट्ट्यावरनं. जरा स्वयंपाक करण्याआधी ना किचन कट्टा पुसून घेतला ना म्हणजे आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. तर आता बघा उशीर तर खूप झालेला आहे. ताई तुम्ही म्हणाल आता बघा बारा वाजता सुरुवात केलेली आहे व्हिडिओला, अक्षरशः सव्वा बारा बारा वाजले होते स्वयंपाकाला. तर ना आत्ता फक्त भाकरी झालेल्या आहेत माझ्या. सर्वात आधी मी भाकरी करून घेतलेल्या आहे. चहा नाश्तासुद्धा उशिरा झाला, रविवार म्हटलं की उशीरच. तर आता बघा खोबरं किसून घेतलेलं आहे एका बाजूला आणि आता कांदा कटिंग करायचं माझं चालू आहे. तर हे जे मी कटर घेतलेलं आहे कांदाचं, तर बघा तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवलंसुद्धा होतं. तर असं कटर जर तुम्हाला कुठे मिळालं नक्की घ्या, खूप उपयोगी असं हे कटर आहे. तर बघा झटपट तुमच्याबरोबर ना जिरा राईस रेसिपी शेअर करते. तर एक चमचा तूप घातलेला आहे कढईमध्ये. आता कढईमध्ये ताई कोणी भात करतं का, तर मी तुमच्याबरोबर माझा अनुभव शेअर करते. कढईमध्ये जर तुम्ही भात केला ना खूप छान सुटसुटीत होतो, असा माझा अनुभव आहे. कढईमध्ये खूप खरंच छान भात होतो. तर बघा आता मी जिरा राईस करणार आहे. एक चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये चार मिरं घातलेलं आहे, लवंग चार घातलेले आहे, दोन दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत आणि त्यानंतर चक्री फूल, तमालपत्री दोन चार घातलेल्या आहेत. आणि मस्तपैकी ना धुतलेला तांदूळ हा म्हणजे तांदूळ धुवून घेतला आणि मग आपल्याला तुपामध्ये परतायचा आहे. हां, जिरंसुद्धा मी त्यामध्ये घातलेलं आहे. खडा मसाला घातल्यानंतर आपल्याला लगेचच जिरं घालायचं आहे. तर जिरं मी काय केलं, पोळपाटावर घेतलं आणि ला लाटण्याने जराशी चेंगरून घेतलेलं आहे. म्हणजे मस्त असा जिरा राईस म्हणजे जिऱ्याचा फ्लेवर जो आहे ना तो भातामध्ये उतरतो. तर बघा अशा पद्धतीनं मी जिरा राईस करते. आता हे तांदूळ जे आहेत ना मी दोन्हीही टायमाचा ताईंनो स्वयंपाक केलेला आहे. रविवार म्हटलं की मग तेच तेच करायचं, सकाळी केलं की परत संध्याकाळी किचनमध्ये उभं राहायचं, दुपारचंच आवरून पटकन म्हणजे होत नाही उशिरा उठल्यामुळे. आता कसं रोजच्या रुटीनप्रमाणे आपण जर लवकर उठलं तर बाराच्यात आपली किचनमधली कामं होतात, पण ज्या दिवशी आपण उशिरा उठतो ना त्या दिवशी आपलं किचनमधलं काम लवकर आटपत नाही, दोन अडीच तीन तरी वाजतात आणि मग परत तीन वाजल्यानंतर संध्याकाळची सुरुवात होते स्वयंपाकाची. तर असं न करताच सतत म्हणजे किचन धरून न बसताना एकाच वेळेला दोन्ही टायमाचा स्वयंपाक कसा करायचा आणि कमी भांडी काढता कमी भांडी खरकटी करता कसा करायचा हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर बघा आता भात म भाताला ना मी थंड पाणी ओतलेलं आहे. शक्यतो तुम्ही गरम पाणी ओता, अजून छान सुटसुटीत होईल भात. भाताला थोडंसं गरम पाणी घातलं ना की भात सुटसुटीत होतो. आणि आमचा जो भात आहे, मी तांदूळ इथं वापरलेला आहे तो बासमती तांदूळ आहे, त्यामुळं थोडासा चिकट होतो. तर चिकट भात होऊ नये यासाठी ना थोडंसं गरम पाणी वापरायचं आणि तुपात आपण तांदूळ परतलं तर अजिबात चिकट भात होत नाही, अगदी सुटसुटीत होतो. आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता तुम्ही बघत असाल पलीकडे गॅसवर मी भात शिफ्ट केलेला आहे आणि झाकण ठेवून दिलेलं आहे कढईवर. आता या साईडला आपण ना लगेचच चिकन परतायला घ्यायचं आहे. तर एकदा दोनदा ना आपल्या सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी कमेंट केली होती की ताई चिकनची रेसिपी शेअर करा. तर चिकनचे बरेचसे प्रकार ना मी आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहे व्लॉगमध्ये. तर काय होतं ना की काही काही लोकं ना म्हणजे पूर्ण व्लॉग बघत नाही, त्यामुळे त्यांना कळत नसेल. तर बरेच प्रकार मी चिकनचे शेअर केलेले आहेत, तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. सुक्कं चिकनसुद्धा मी केलेलं आहे डायरेक्ट फोडणीचं. फोडणीला आपण कसं घालू शकतो झटकीपट अगदी पंधरा मिनिटात कसं होईल हे सुद्धा मी रेसिपी शेअर केलेली आहे. आजची रेसिपी जरा वेगळी आहे. तर पातेलं मध मोठं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घेतलं, एक दीड चमचा तेल असेल, तेल मी थोडं कमीच वापरते नॉनव्हेजला. आणि दोन बारीक कांदा चि कट करून घेतलेला आहे.
तर मीडियम साईजचे दोन बा कांदे होते ना, बारीक कट करून घेतले आणि परतून घेतले तेलामध्ये. थोडीशी हळद घातली, हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतायची आणि मग त्यानंतर आपण यामध्ये घातलेलं आहे चिकन. तर हे चिकन घातल्यानंतर ना मीठ घालायचं आहे. तर काही काही लोकं काय करतात, वरनं हळद घालतात चिकन घातल्यानंतर. तर वरून कधीही कुठल्या पदार्थाला हळद घालू नका. हळद तेलामध्ये छान खमंग भाजली ना की अजूनच छान पदार्थ मस्त रुचकर लागतो, म्हणजे चवीला लगेचच तुम्हाला फरक जाणवेल. तर त्यामुळं ना हळद तेलातच घालायची आहे. तर अशा पद्धतीनं बघा आता आपण चिकन हे फोडणीला घातलेलं आहे. तर हे चिकन ना एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये शिजणारच आहे. तर हे जे पाणी आहे आपण ओतलेलं ताटामध्ये वरून ओतलेलं जे पाणी आहे ना ते गरम झाल्यानंतर हे चिकन आता वाफ वाफवून घेणार आहोत. चिकन वाफवल्यानंतर हे गरम झालेलं ताटातलं पाणी आपल्याला चिकनमध्ये घालायचं आहे. तर आता बघा या बाजूला ना भातसुद्धा होत आलेला आहे. इकडं चिकन परतेपर्यंत इकडं आपला भात शिजलेला आहे. तर आता तुम्हाला बघा लगेचच तुम्हाला बघण्यावरूनच कळेल की भात बघा किती छान सुटसुटीत झालेला आहे. तर कढईमध्ये ना खरंच खूप छान भात होतो, माझा अनुभव आहे. तर तुमच्याकडे मोठा असं पातेलं जर नसेल, कुठला कार्यक्रम करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्याकडे मोठी कढई असली ना तर तुम्ही कढईमध्ये भात करू शकता. तर मस्त खडे मसाले वगैरे बघा भात किती छान सुटसुटीत झालेला आहे. खड्या मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा जिरा राईसमध्ये खूप मस्त लागतो. वरून कोथिंबीर आपल्याला घालायची आहे आणि हा भात मग पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. अगदी मस्त लागतो सुक्कं चिकन पातळ पातळ रश्श्याबरोबर हा भात एकदम भारी लागतो खायला, अगदी चवदार. तर बघा आता इकडे या भात झालेला आहे. तर यात बाजूला भात मी काढून ठेवलेला आहे, उतरवून ठेवलेला आहे आणि चिकनचं जे फोडणी घातलेलं आहे ते या बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. एक गॅ एका गॅसचा बर्नर लहान आहे, एका गॅसचा मोठा आहे, त्यामुळे चिकन बारीक गॅसवर शिफ्ट केलेलं आहे. ते सावकाश शिजलं तरी चालेल. तर या बाजूला ना पटकन आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. आता पहिल्यांदा किसलेलं खोबरं मी ह्या लोखंडी तव्यावर घातलेलं आहे आणि ते आता आपल्याला झटकीपट भाजून घ्यायचं आहे. तर नॉनव्हेजचा स्वयंपाक म्हटलं ना की मला अजिबात वेळ लागत नाही. एक एक ते पाऊण तास खूप झाला स्वयंपाकासाठी आणि पोळ्यांचा जरी स्वयंपाक असला ना तरी तितकाच माझा पटकन आटपतो. म्हणून म्हटलं चला आजच्या आज झटपट अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर बघा हे खिसलेलं खोबरं जे आहे ना ते झटपट आपण भाजून घेतलेलं आहे आणि भाजलं ना थोडंसं, जास्त नाही भाजायचं, थोडं असं क्रंची करून घ्यायचं आहे. जास्त करपलं ना की चव बिघडेल वाटणाची. आणि कान आता कांदा इकडे कट केलेला जो आहे तो आपल्याला ना भाजून घ्यायचा आहे. तव्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. हाताने जरा कुस करायचा कांदा, म्हणजे पाकळी पाकळी मोकळी होते आणि व्यवस्थित भाजला जातो. तर आता कांदा ना मस्त असा तव्यावर पसरवून ठेवलेला आहे आणि एका बाजूला चिकन शिजलेलं आहे, एका बाजूला भातसुद्धा झालेला आहे आणि या आधीच मी भाकरीसुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ माझा स्वयंपाक आटपत आलेला आहे. आणि आताचं हे जे टायमिंग आहे ना पाव पावणे एकला पाच मिनटं कमी असावीत, म्हणजे साडेबारा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. तर माझा असा स्वयंपाक आटपत आलेला आहे. तर आता बघा हे आता कांदा भाजतोय तोवर आता आपण काय करूया, जरा तुम्हाला जवळून दाखवलं की कांदा किती छान मोकळा झालेला आहे. आणि कटरने ना पटकन कांदा कट करून होतो. आता हा जर मी सुरीने कट करत बसले असते ना तर खूप वेळ लागला असता ताईंनो. त्यामुळं ते कटर जे मला मिळालेलं आहे ना कांदा कटिंगचं एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जर कुठं मिळालं यात्रेत जत्रेत तुम्ही जर तसं कटर बघितलं तर तुम्ही नक्की घ्या. मला शंभर रुपयाला हे कटर मिळालेलं आहे आणि ऑनलाईन जर मिळत असेल ना तरीसुद्धा मी चेक करते आणि त्याची लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा आता कांदा पसरवून ठेवलेला आहे. इकडं बघा कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं आलं लसूण आणि किसलेलं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता याचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर काय करायचं, आधी लसूण खोबरं कोथिंबीर आणि आलं हे ना बारीक करून घ्यायचं आणि कांदा नंतर आपल्याला वाटायचा आहे. सगळंच एकदम जर वाटलं ना तर कांदा कांदा नंतर घालायचा आहे आपल्याला वाटणामध्ये. लसूण खोबरं कोथिंबीर आणि आलं आधी वाटून घ्यायचं आहे आणि ते छान बारीक होतं आधी आणि मग नंतर सावकाश कांदा घालायचा आहे. इकडं चिकनसुद्धा वाफवलं होतं ना तर पटकन ताटातलं पाणी त्यामध्ये ओतून दिलेलं आहे. आता बघा चिकन शिजलं की लगेच इकडं खाण्यासाठी गडबड चालू झालेली आहे. शिजलंय का दे एक पीस, शिजलंय का दे एक पीस. तर एक दोन पीस मी त्याला दिलेले आहेत, म्हणजे शिजलंय का हे पण कळेल आणि लगेचच आपल्याला चिकन परतता येईल. तर या बाजूला ना तवा ठेवलेला आहे. आता तुम्हाला मी असं का सांगितलं सुरुवातीला की एकदम कमी भांडी खरकटी करत म्हणजे खरकटी करायची आहे, जास्त भांडी आपल्याला स्वयंपाकासाठी काढायची नाही आहेत, म्हणजे आपलंच काम कमी होतं, वाचतं, जास्त भांडी घासायला पडू नयेत म्हणून मी काय केले, हे लोखंडी जो तवा होता ना त्याच्यावरच बघा वाटणाचा सगळा जो मसाला आहे तो भाजून घेतला. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला आहे ना पातळ रशाची फोडणी घालायची आहे आणि सुक्कं पण त्याच तव्यामध्ये करायचं आहे. आता कसं करायचं आहे ते आपण पुढे बघूयात. तर बघा आता तवा मी चालूच ठेवलेला आहे वाटण परतून घेतल्यानंतर, म्हणजे कांदा भाजून घेतल्यानंतर. आणि तवा तव्यामध्ये बघा तेल घेतलं आहे, तेल अगदी कमी घेतलं, दीड चमचा तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये ना तयार झालेलं वाटण घातलेलं आहे. कांदासुद्धा त्यामध्ये घालून बारीक म्हणजे जेव्हा लसूण खोबरं आलं आणि कोथिंबीर वाटली त्यानंतर त्यामध्ये कांदा घातला होता आणि वाटण तयार करून घेतलं होतं. आता तेच वाटण आपण तव्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं हे वाटण भाजून घेणार आहोत. आता हे वाटण भाजून घेतल्यानंतर बघा एक चमचा ल म्हणजे आमचं घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल तुम्ही वापरत असाल ते जरी घातलं तरीही चालेल. कश्मीरी लाल चिली पावडर एक चमचा घातलेली आहे. हळद आपण आधीच घातलेली होती आणि चिकन एव्हरेस्ट चिकन मसाला जो आहे ना तो एक चमचा घातलेला आहे. या वाटणामध्ये आणि वाटण छान भाजून घेतलं आणि अळणी रस्सा जो होता उकळलेला तो या तव्यामध्ये ओतलेला आहे. आता या तव्यामध्ये ओतलेला जो मसाला आहे त्याला छान तडका बसला की लगेचच आपण हे हा जो रस्सा आहे तव्यातला तो पातेल्यामध्ये ओतलेला आहे. आता पातेल्याचा सुद्धा गॅस चालूच ठेवायचा आहे आणि छान असा रस्सा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे, आटवायचा आहे, म्हणजे त्याला मस्त टेस्ट येईल चिकन रश्श्याला. आता इकडं तवा ठेवलेला आहे आणि पुन्हा त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल तापतंय तोवर इकडं मी पटपट पटपट काकडीची साल काढून घेतलेली आहे, म्हणजे कोशिंबीर करायला तिकडं आई कोशिंबीर करत होत्या. तर आता बघा हे तेल तापलेलं आहे. हे तेल तापलं की लगेचच आपल्याला यामध्ये ना वाटलेला मसाला घालायचा आहे. बघा संपूर्ण जो मसाला आहे ना तो यामध्ये घातलेला आहे. आता एकाच वाटणामध्ये आपण ना पातळ रश्श्याला सुद्धा फोडणी घातलेली आहे आणि चिकन ग्रेव्हीसुद्धा यामध्येच आपण करणार आहोत. तर इकडे बघा आता ना मस्त असा गोल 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 असा सगळीकडने हलवत उलता पालता करत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता हे वाटण छान भाजल्यानंतर आपण घरगुती मसाला एक चमचा घालायचा आहे, म्हणजे आमचं हे घरगुती लाल तिखट आहे. आणि त्यानंतर एक चमचा चिकन मसाला घातलेला आहे एव्हरेस्टचा, आणि त्यानंतर मग काश्मीरी लाल पावडर घातलेली आहे. आणि आता हे वाटण पुन्हा एकदा छान भाजून घ्यायचं आहे. तर बघा हे काश्मीरी लाल चिली पावडर आणि चिकन मसाला घातलेला आहे. आणि घरगुती मसाला जे तुमचं काळं तिखट असेल किंवा तुम्ही मिसळत असाल, तुम्ही जे वापरत असाल घरगुती लाल तिखट, ते लाल तिखट घातलेलं आहे मी. तुम्ही जे वापरत असाल ते तुम्ही वापरा. आणि म्हणजे त्याचा प्रत्येकाला आपल्या लाल तिखटाचा अंदाज असतोच किती कितपत घालायला पाहिजे. आणि एकदम मसाला बघा ड्राय मी भाजून घेतलेला आहे, अजिबातसुद्धा तुम्हाला तेल दिसणार नाही त्यामध्ये. आणि हा जो मसाला आता भाजल्यानंतर हे सुक्कं चिकन जे काढलं होतं रश्श्यातून, तर ते पुन्हा एकदा आपण या तव्यामध्ये मसाल्यामध्ये छान परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं बघा कमी भांडी खरकटी कर म्हणजे केलेली आहेत, जास्त भांडी आपण खरकटी केलेली नाही आहेत. आणि बघा एकाच तव्यामध्ये किती काम झालेलं आहे बघा. पातळ रस्सासुद्धा फोडणीला घातलेला आहे, सुक्कं चिकनसुद्धा त्यामध्येच परतलेलं आहे आणि कांदासुद्धा वाटणाचा आपण त्यामध्ये भाजलेला आहे, खोबरंसुद्धा एकाच पा तव्यामध्ये भाजलेलं आहे. आणि चिकन ज्या पातेल्यामध्ये परतलेलं आहे त्याच पातेल्यामध्ये आपण रस्सा उकळवून घेतलेला आहे. जास्त भांडी खरकटी न करता अशा पद्धतीनं आपला स्वयंपाक झालेला आहे. तर बघा इकडं आता आयुष सातवीला आहे तरीसुद्धा सिंचन बघत बसलेला होता आणि इकडं देवांशचं वेगळंच काहीतरी खेळ चालू होता. तर रविवार म्हटलं की कार्टूनला तर खूपच जोर येतो, सगळी मुलं म्हणजे घरात जी आहेत ती कार्टूनच बघत बसलेली असतील. इकडं बघा दीड वाजलेला आहे, बरोबर दीड वाजता टोटली सगळा स्वयंपाक झाला आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
मस्तपैकी आईंनी कोशिंबीरसुद्धा केली होती, भाकरी झाल्या होत्या आणि इकडे सुक्कं चिकन, त्याच्यावर कोथिंबीर मी घाल घालते आणि पातळसुद्धा रस्सा आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं मस्त झटकीपट एक पाऊण तासात स्वयंपाक झालेला आहे. आणि इकडे सगळे मंडळी बघा जेवायला बसलेले आहेत. रश्श्याला सुद्धा मस्त अशी तर्री आलेली आहे. खूप कमी तेलामध्ये क तेलाचा कमी वापर केलेला आहे, तरीसुद्धा हे जेवण तितकंच रुचकर आणि चवदार झालेलं आहे. तर हे बघा आता आजचं अशी थाळी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. मस्त असा जिरा राईस केलेला आहे, मस्त तर्रीदार रस्सा आपला तयार झालेला आहे. सुक्कं चिकन, मस्तपैकी कोशिंबीर, भाकरी, लिंबू, एकदम मस्त असं पोटभर जेवण झालेलं आहे. सगळ्यांनी एकत्र जेवण केलं आणि मग जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे मी आटपून घेतली, कट्टा वगैरे क्लीन केला आणि मशीन सुरुवातीला लावली होती. स्वयंपाकाला लागण्याआधी मशीनला एक लोड लावला होता. जी काही मुलांची शाळेची कपडे आहे ना, तर ती शाळेची कपडे लवकर वाळत नाही, त्यामुळं ना लवकर मशीन लावली की लवकर मग कपडे वाळतात. रात्रभर स उद्या सकाळपर्यंत हे कपडे जे आहेत त्या फॅनच्या वाऱ्याखाली आणि दारामध्येच मी हे स्टँड लावून ठेवते, त्यामुळं दारातनं पण भरपूर असं वारं येतं. तर त्या वाऱ्यामुळं खिडकीतल्या हवेमुळं ना ही सगळी जी कपडे आहेत शाळेची ती वाळतात. आता दोन्ही मुलांचे दोन दोन ड्रेस, एक स्पोर्ट ड्रेस आणि एक स्कूल ड्रेस, तर दोन्ही दोन दोन असे चार you dress असतात युनिफॉर्म. आणि सॉक्स जे आहेत ते सॉक्स पण भरपूर असतात, परत हातरुमाल असे भरपूर सारे कपडे धुवायला आज होते. तर थोडे जे कपडे आहेत ते मी गॅलरीमध्ये घातलेले आहेत वाळत, त्यामुळे स्टँडवर तुम्हाला थोडेसेच कपडे दिसत असतील. असो ताईंनो, आजच्या व्लॉगचा इथंच शेवट करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye.